Welcome to Take It Happy Wali Shopping. Family आपली हॅपी अँड ग्रेट, शॉपिंग जेव्हा असेल परफेक्ट, टेक it happy वाली शॉपिंग.
टेक it करतं घरात लागणाऱ्या प्रत्येक वस्तूची गरज पूर्ण. गहू, तांदूळ, ज्वारी, साखर, डाळी, मैदा, मध, मीठ, धणे, हळद, जिरेसह सर्व मसालेही. दूध, तूप, लोणी, खाद्यतेल, उपवासाचे सर्व पदार्थ देखील. Butter, paneer, cheese, cold drinks, frozen फूडही. Cosmetics, shampoo, तेल, साबण आणि washing powder, plastic, steel, crockery आणि इतर सर्व काही. हगीज, पॅम्पर्स, किड्स केअर, महिलांचे हायजीन किट, औषधे आणि सौंदर्य प्रसाधने, स्पोर्ट्स, स्टेशनरी, फुटवेअर्स आणि गारमेंट्सची भव्य रेंज. कुटुंबाची शॉपिंग लिस्ट टेक it पूर्ण करी. बेस्ट क्वालिटी, बेस्ट प्राइस आणि डिस्काउंट ही भारी.
हॅपी वाली शॉपिंग.
नको गर्दी, नको धावपळ, एकाच ठिकाणी सर्व काही अवेलेबल.
नाही जायचे लांब, स्वस्त मस्त शॉपिंगची कमी वेळेत धमाल. Take it happy वाली शॉपिंग.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मराठी पाट्या ज्या ज्या लोकांनी अजून केल्या नाहीत, त्या इंग्लिशमध्ये आहेत, त्या पाट्या पूर्णपणे मराठीत व्हावं यासाठी इचलकरंजी आयुक्त का कार्यालयाला निवेदन दिलं आहे, पोलीस स्टेशनला दिलं आहे, प्रांत कार्यालयाला दिलं आहे. वरनच मला वाटतं कोर्टाचा देखील आदेश आलेला आहे, तरी या कोर्टाच्या आदेशाचं पालन कुठलाही प्रशासकीय अधिकारी करत नाही, तर त्यांनी ताबडतोब त्याची अंमलबजावणी करून हातकणंगले लोकसभा मतदारसंघ व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये प्रशासनानं जागृत राहून ह्या आठवड्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत मराठी पाट्या झाल्या पाहिजेत, नसलं तर अन्यथा खळखट्याचं आंदोलन जोरात चांगल्या प्रकारे केलं जाईल.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.